नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ नऊ दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आठ नऊ आणि दहा ऑक्टोबर या तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी वाढतोय. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे मिनिकॉय, मालदीव आणि दक्षिण भारताजवळील केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागात आणि अरबी समुद्राच्या पश्चिम आणि दक्षिण परिसरामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती आठ आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला तीव्र सक्रिय असणार आहे आणि बंगालच्या उपसागरातूनही बाष्पयुक्त वारे अरबी समुद्राकडे येत आहे. तर साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भारतासह महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील आठ नऊ आणि दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागातही वादळी वाऱ्यासह विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल जोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोरबा, राऊरकेला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी मध्यम हलका देखील विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची, धामणे, राणाकुंडे जोरदार स्वरूपात राहील आणि खानापूर, गुंजी, बिदी, गवाली, कास्टोल रॉक, रामण घागरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, वालपुई, पणजी, मापासा, बिचोलियम, अंजुनियम, पारसेम, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर औरस, विंगळा, महापण, कुडल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, बायकणी, पोईपकासल, मालवण इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर इकडे जोरदार स्वरूपात राहील. सकरप्पा आणि संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, पुरळा, संगूळ जोरदार स्वरूपात राहील. किनीकोडाली, कोल्हापूर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, बिद्री, गारगोटी, कापसी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालसाठी, रायबग, खिडकल, देवणकाठीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सल्लगा, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, शिरळ, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगे, धागलपूर, बेलरजत, नागज, कोची, तासगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खानापूर, विटा, मायानी, कराड, कडेगाव, उमराज, फुसवली, औंध, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, नांदर, लोणार तसेच वाई, खंडाळा, देवरा, सातारा जोरदार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. पश्चिम भागातही जोर जास्त बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सरवाट, वसुटापोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपणाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पाचपणाळी तसेच श्रीवर्धन, देवीगरलाही मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये भिगवण, केटरुपे, गोंडोड, करमाळा, राशीन इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोंडे, सेलसेस, परांडा, वांगी, केरण, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, घेडी, सांगोळे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडी जोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवडी, तुळजापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच उत्तर भागामध्ये वरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकवाडी, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टी इकडे मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पाणी, सुपे मध्यम हलका राहील.
अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर, भालवानी, वांबोरी, देवळी प्रवरा मध्यम स्वरूपात राहील आणि बगूर, पाथर्डी, अमरापूर तसेच घोडेगाव, बनासनेवासा मध्यम हलका राहील. देवळी प्रवरा, श्रीरामपूर तालुका बन, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मग जुन्नर, ओतूर, पुणे जिल्ह्याचा परिसर, टाकळी ढोकेश्वर, भालवानी, पारनेर, सुपे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरला मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबळ, मलठण, कवठे, चाकण, शिंदे, आळंदी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा आणि रावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मारगाव, जेजुरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बोर, शिरवळ, खेटपल्ली, सासवड, शिवापूर, धायरी, लोणी कालपूर, वाघोली, पुनावले आणि चाकण इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये ब्याले, सोनापूर, लवासा, जेटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण, मुरुड, जंजिरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. कर्जत, कुसर, नरेल, पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरणलाई मध्यम हलका राहील. वाडा, आंबेगाव, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, मध, कोटाले, सम्राट गुंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. क्षेणमा, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडवाली, उंबरपाडा, पेलवी, मीरा भाईंदर, ओमडी, वसई विरार मध्यम हलका राहील. सपाले, गोडमाल, वाडा, पालघर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राजूर, संगमनेर हलका मध्यम राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, बावी जवळके, निमगाव सिन्नर मध्यम स्वरूपात राहील आणि तिरडे डुबरे, पांडोली, नाशिक देवळीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, महासाखरे, देवगाव मंजूरला हलका पाऊस राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, टांबे, चांदवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे हलका मध्यम राहील. सटाणा, औटी, नामपूर, ताहाराबाद, चिंचली इकडे मध्यम स्वरूपात राहील. सौदाणे, मालेगाव, नांद्राणे, शेरळ, मालेगाव हलका मध्यम राहील. निमशेवडी, चिंचवे, अंजाले हलका पाऊस राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी राहील आणि उत्तरेकडे अंशतः ढगाळ वातावरण बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा जापोरे, जालोड, अंबळनेर, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, आर्वी, बोकरूड या भागात हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, ओवाड, आडगाव, यावल, फैजपूर इकडे हलका मध्यम राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. वडगाव, पचरा, पौड, जामनेरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चाळीसगाव, मेहंबे, नांद्राणे, शिरळ हलका पाऊस राहील. साईगव्हाण, क अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, कासूर, पाचूर, लिंबे, जळगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाकीपाल, पैठण आणि अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील.
जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, छोटा तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचोड हलका मध्यम राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलका मध्यम राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजांटा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, जांभळी, भालगाव, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड, यलम, करकंब, चौसला, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ हलका पाऊस राहील. धारूर केरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम राहील. राणीसागो, अहमदपूर इकडे मध्यम स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबाचा, तारकेटबोम, पात्रूर, खर्डा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. एरशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वरबंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतट, औसा, बाडा, कोंड, मुरुड मध्यम स्वरूपात राहील. घाटेगाव, लातूर, रेणापूर तसेच अंबेजोगाई इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचला, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जका जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रंतपाल, उणुजुक तसेच लातूर रोड आणि जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला हलका पाऊस राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, नांदेड भागाला कोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे राहील. हिमायतनगर, मोरचंदी, ढाकणी, किनवट मध्यम स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, उमरखेड इकडे हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात जोर कमी राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम रेतारलाई हलकं राहील. मंगळूर, कर्जनाखेडा हलका मध्यम राहील. मालेगाव, परतूर, महसूल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे दक्षिण भागात जोर कमी राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, घाटबोरी, खुदनापूर आणि चिखली, केलवर, बुलढाणा या भागामध्ये बघायला मिळणार आहे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर, दासराखेड, पिंपरीगाव, मोठाला या भागात बऱ्याच ठिकाणी राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे जळगाव जामोद, पलसी, हिवाखेड, टेलरा, अंद्रुणा, पात्रुडा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मुंजू, आळंदा, बोरगाव हलक्या पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, असेगाव, चांदूर बाजार, अंजनगाव, सोजी हलका मध्यम राहील. चिखलदरा, रिसालदानीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे अरबी, वडवणी, लाडगड, तळेगाव, आष्टी, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामणी, वर्धा, तुळजापूर, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडके, पुणे हलका पाऊस राहील.
आणि तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, यवतमाळ जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम राहील. वणी कार्यालय हलक्या पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी तसंच खंडाळा इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाडके, डाळवा हलक्या सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वणी काय घुगस रोड मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली इकडे हलका मध्यम राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, भाटाडी, मोली, कुटवाडा, चारमुखी, चिमर इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी, मलसावली हलक्या सरींचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, अष्टी, मलचरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. एटापल्लीला हलका मध्यम राहील. पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कापसी, कांचलाई हलक्या स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटी चक आणि दिगोरी, देसिंग, केमटेमेदा हलका पाऊस गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राहील. गोंदिया जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. देवरी, साखरीटोळा, आमगाव, लांजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तुळा, चांगझरी, गोंदिया, कोपरवाही, निपाणी, डोंगरी या बहुतांश ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, अडायल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड, भिवापूर, पावणी इकडे हलका मध्यम राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, खरबसर हलका मध्यम राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, बडेगाव, बेचवा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.